परभणी शहरातील रस्त्याच्या अवस्थेवरून परभणी शहर विकास संघर्ष समितीच्या वतीने विशाल बुधवंत यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रोड रोलर चालवून निषेध व्यक्त केला. शहरातील रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे आणि त्यामुळे नागरिकांना खड्ड्यांमधून ये जा करावी लागते. त्याविरोधात बुधवंत यांनी थेट रोलरवर बसून प्रशासनाचा निषेध केला आहे. नो रोड नो टॅक्स अशी घोषणा त्यांनी या आंदोलनामध्ये दिली असून परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांना देखील निवेदनाद्वारे आपल्या मागण्या मांडल्या आहेत. त्यानंतरही प्रशासन कारवाई न केल्यास अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा बुधवंत यांनी दिला आहे.
आधी तुम्ही अनोखं आंदोलन करतायत काय?
परभणी शहराची झालेली बकाल अवस्था, रस्त्याचं कुठलंही नियोजन नाही, धुळीचं साम्राज्य आणि घाण, कुठेही कचऱ्याची व्यवस्थापन नाही. या सगळ्या बाबतीत आम्ही आज माननीय पालकमंत्री महोदयांना निवेदन द्यायला या ठिकाणी आलो होतो. शहरामधले 70 ते 75% रस्त्याचे कामं या ठिकाणी अर्धा अधुरे आहेत. तर त्याचं नियोजन लावून संबंधित कंत्राटदारावर दंडात्मक कारवाई करून हे रस्त्याची कामं लवकरात लवकर कशी संपता येतील. ज्या रस्त्यावर जे 5 प्रमुख रस्ते असून ज्या रस्त्यावर जवळपास 75% परभणीचा भाग आहे.
काय सांगण्यात आलं?
माननीय पालकमंत्री महोदय, जिल्हाधिकारी महोदय आणि सगळे विभागांचे प्रमुख त्या ठिकाणी होते. पालकमंत्री महोदयाने अत्यंत शांतपणे आमचं ऐकून घेतलं आणि संबंधित कंत्राटदारावर दंडात्मक कारवाई आम्ही निश्चित करू आणि लवकरात लवकर ही रस्त्याची कामं सगळे पूर्ण करून धूळमुक्त परभणी आम्ही करू, असा त्यांना आम्ही शब्द दिला.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.